काल दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केकतपूर येथे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आनंद मेळाव्याचे उद्घाटन श्रीमती मोहिनीताई प्रवीण मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात वेगवेगळ्या पदार्थाचे स्टॉल लावण्यात आले. गावातील पालकांनी उत्तम सहभाग दर्शविला. विविध खाद्यपदार्थात बोर, दहीपुरी, मोठ उसळ, चना उसळ, पोंगे, चिवडा, गुपचूप, समोसे, आप्पे, मिसळ पदार्थ, थंड पेय, सरबत, पापड इत्यादी पदार्थांचा समावेश होता. पदार्थाची विक्री करताना विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. विविध पदार्थ खरेदी करताना पालकांनी सुद्धा आनंद घेतला. या आनंद मेळाव्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री गौतम विरगट व इतर सर्व शिक्षकवृंद, श्री नरेंद्र जोशी, श्री भास्कर आखरे, श्री विनोद खाकसे, श्रीमती वैशाली इंगळे, श्रीमती बनकर मॅडम, श्री संजय तायवाडे व सर्व पालकवर्गांनी अथक परिश्रम घेतले.
उघड डब्बा.